नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर महाराष्ट्र राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून सोलापूर बाजार समिती ओळखली जाते. चला तर बघूया सोलापूर बाजार समितीमधील आजचा हा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे एक लाख अठरा हजार एकवीस क्विंटलची. तर आवक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, आवक वाढल्यामुळे कांदा बाजार भावात घसरण आणि निर्यात बंदीमुळेही कांदा बाजार भावावर परिणाम झालेला बघायला मिळत आहे. चला तर बघूया हा आजचा रिअल कांदा बाजार भाव आणि आवक कशी आहे. तर आवक आहे एक लाख अठरा हजार एकवीस क्विंटलची. तर आवक जास्त असल्याने कमीत कमी दर मिळाला इथे चारशे रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला आहे एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा पस्तीसशे पन्नास रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.